घड्याळ तेच, वेळ नवी या चिन्हाकडेच राज्यातील जनतेचं लक्ष. अनिल पाटील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन गट झाल्याने पदाधिकाऱ्यांना नवीन जबाबदारी दिल्यानंतर चोपडा शहरात महिला जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यालयाचे उद्घाटन व जनसंपर्क अभियान रथाला झेंडा दाखवून शुभारंभ आज राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस त्यांनी पदाधिकाऱ्यांना देखील मार्गदर्शन केले. येणाऱ्या लोकसभा, विधानसभा, नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत जनतेचा विश्वास घड्याळावरच आहे. इतरांसारखं आपल्याला जनतेला सांगावं लागणार नाही. तुतारी तू कोण तारी, तू तारी तो मैं तारी अशी वेळ आता इतरांवर येऊन ठेपली आहे, अशी टीका शरद पवार राष्ट्रवादी गटाला मिळालेल्या तुतारी या चिन्हावर नाव न घेता मंत्री अनिल पाटील यांनी केली आहे. आपल्या पक्षाची ताकद वाढवा. जळगाव जिल्ह्यामध्ये येणाऱ्या लोकसभा व विधानसभांच्या जागांवर आपण दावा केल्याशिवाय राहणार नाही. Bureau report, Tej Marathi news.
येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुका असतील, त्याच्याबरोबर नगर परिषदेच्या, नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, आपल्याजवळ घड्याळ असणार आहे आणि घड्याळावरचा विश्वास लोकांचा त्या ठिकाणी आपल्या सोबत असणार आहे. आपल्याला लोकांचा विश्वास घड्याळावर असल्यामुळे असं म्हणण्याची कधी वेळ येणार नाही, तू कोण तारी, तू तारी तर मैं तारी, अशी वेळ जी आता अनेकांवरती येऊन ठेपलेली आहे. तू तारलं तरच मी तारू शकतो. म्हणून कधी कधी आज आपल्या नेत्यावरती आपला एवढा दृढ विश्वास असतो की त्या विश्वासामुळे निसर्ग तर आपल्याला न्याय देतोय, पण साक्षात परमेश्वराचा सुद्धा आशीर्वाद आज आपल्या पक्षाला फार मोठ्या प्रमाणावरती प्राप्त होताना दिसतोय. परंतु येणारा काळ तुम्हाला सांगतो, महायुतीच्या माध्यमातून आपल्या पक्षाची एवढी ताकद वाढवा की त्या पक्षाच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या जागा असतील, लोकसभेच्या जागा असतील, आपण सर्व मिळून संघटित होऊन चांगलं काम जर का केलं तर त्या जागांवर सुद्धा आपण दावा केल्याशिवाय राहणार नाही. आणि युतीच्या माध्यमातून जो काही उमेदवार आपल्या डोळ्यासमोर येईल त्या युतीच्या उमेदवाराला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता हा प्रचंड मेहनत घेऊन त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल, अशी सगळ्यांकडनं अपेक्षा व्यक्त करतो.
आज सर्वात जास्त मला महत्वाचा आनंद आजच्या दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये झाला की राज्यामध्ये माननीय अजितदादा पवार साहेबांनी जी घेतलेली भूमिका आहे, असंख्य पदाधिकारी, असंख्य कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर जुळताना मला महाराष्ट्रभर बघायला मिळत आहे. त्यातल्या त्यात JALGAON जिल्ह्यात चोपडा तालुक्यामध्ये आज एका नवीन कार्यालयाचं उद्घाटनाची सुरुवात झाली. या माध्यमातून त्या कार्यालयात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं समाधान होईल असं कार्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना बघायला मिळेल. मी चोपडा तालुक्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो की त्यांनी असा धाडसी निर्णय घेऊन त्यांनी त्यांचं कार्य पक्षासाठी संघटन वाढवण्याची जबाबदारी स्वीकारली.
दादा, शरद पवार गटाला तुतारी चिन्ह मिळालं, याबद्दल काय सांगाल?
आता तुतारीचा वाद्य हे आपल्या जीवनामध्ये अतिशय महत्वाचं असतं, पण तुतारी केवळ फक्त आत्ता कालबाह्य झाल्यामुळे केवळ फक्त स्वागत आणि समारंभाच्या व्यासपीठावरती वापरताना आपल्याला प्रामुख्याने दिसते. एकदा तिचा वापर झाला की ती तुतारी कुठल्या तू कोण आणि मी कोण अशी परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे आम्ही जी भूमिका घेतली, घड्याळ तेच वेळ नवी, याच चिन्हाकडे राज्यातल्या जनतेचा आशीर्वाद असेल, लक्ष असेल, एवढा मला आत्मविश्वास.